तर मित्रमंडळी, मस्त गार गार काकडी खायला नाव. चार खांडा पडला, पण तिन्ही दोन लिली दात आणि आम्हाला एक एक दिदात. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आजना व्हिडिओ धमाकेदार होणार, कारण की आम्ही चालनाव सप्तशृंगी माता. तर पूर्ण व्हिडिओ नक्की देखा. आणि आता आम्ही पेट्रोल पंप थांबेलो आहे सटाणामा. तर आता क्लिनिंग राहणार. तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा ठेवा. तर चला पटकन निघू. तरी मित्रमंडळी, एक चहानी टपरी थांबाडली ती आणि आता चहा वगैरे पिले, सकाळना 7 वाजेल. तर तीन चहा मागाडली यात तिन्ही जणसाला, दक्षूला आणि मला आणि तीन मम्मीला. तरी मित्रमंडळी, आमनी चहा वगैरे पिवा गे आणि आता निघणार पुढं. तरी मित्रमंडळी, घरनी 6 वाजता निघला आणि आता पोचणार आम्ही नांदुरी, म्हणजे पायथीला वनाव आता. तर 9 वाजनात आता. तर चला बरं, आता आटली निघजं. तर हो देखा मित्रमंडळी, पहिला गेट पायथीना. जय सप्तशृंगी माता. तरी मित्रमंडळी, आम्ही रस्ताला वैज, गडना रस्ताला आणि देखा पूर्ण डोंगरला जाळी लायलं, भरपूर काम चालू आता. म्हणजे वरनी दगडा पडे येतात तेने करता. रस्ता दरी जट जट धोकेदायक, तर पूर्ण जाळ्या लायलं ते अशा सप्तशृंगी व काय लायलं तशा मंदिरनी शेजारी. तरी मित्रमंडळी, आता पोचनाव आम्ही सप्तशृंगी गड आणि आता आम्ही भक्त निवास मग गाडी लाई दिदाव पार्किंगला. हेट या देखा, या गाड्या लायलं तर लाई दिदाव पार्किंगला. आणि तंग बी लावायला लावता भरपूर पूजा देज आणि फ्री पार्किंग अशा पण पक्का लुटता त्या. गाडी लावायला लावता आणि 200-200नी पूजा लेवायला लावता. त्यांपेक्षा भक्त निवास देवाना 10 रुपये देवाना आणि गाडी लाई देवाना आपला आपला आणि मग आपली पद्धतनी पूजा ले देवाना. तर आम्ही तीस करणार आणि आता चालणार आम्ही सप्तशृंगी गडवर. आणि अहो देखा मित्रमंडळी, भक्त निवास अठ खूप खूप रूम अठ, खूप रूम भेटी जातील तुम्हाला 200-300 रुपयामं. आणि प्रायव्हेट रूम करशान तर प्रायव्हेट तुम्हाला 1000, 2000, 5000 अशा रूम भेटता. आणि मित्रमंडळी, पाय बी पडी येऊस आणि अठ 11 वाजता जेवण सुरू आहे. तर तठ जेवण करले होस 50 रुपयामं आणि 20 रुपयामं अशा दोन प्रकारना जेवण आहेत. तर अठ जेवण करले हो. तर आता चालनाव सप्तशृंगी गडवर. जय सप्तशृंगी माता. तरी मित्रमंडळी, पूजा बिजा लिली द्या आता आणि आता जायचं गडवर. सध्या बठ्ठा दुकाना बंद आहेत, म्हणजे पूर्ण काम चालू अठ खालपासून डायरेक्ट वरपर्यंत डायरेक्ट. तर मित्रमंडळी देखा, पूर्ण टोटल काम चालू अशा लागू. बठ्ठा गल्ल्या मोकळ्या वैग्यात, दुकाना आवराई यात अठणी. आणि पायथी पण डायरेक्ट वरपर्यंत काम चालू. आणि देख गड समोर.
आणि या दुकाना व्हत, पण या समोरना पूर्ण दुकाना बंद होई ग्यात. तर समोरने रस्ता बंद. तर आता अशा फिरिसनी साईडनी वनाव. तर बोकडे बिकडेनं मारायनात मित्रमंडळी. अहो समोर महिषासूर, तर बोकड्यानं मारता. तरी वर नारळ काही नाही जाऊ त्यांना इथं फोडलेच. जय माता दी. तर मित्रमंडळी, आमनी पहिली पायरी सुरू होई गई. तर चला आता, जय माता दी. तरी आमना दक्षू दडादड चढी रायना. आणि देखा ती मम्मी थकी पडी, चढाई नाही रायना हिला. जय माता दी. चला पटापट. तरी आता आटले थोड्या रायना मित्रमंडळी आणि समोरच पायऱ्या चढताना राम मंदिर लागीन. तरी मित्रमंडळी, समोर कासव आणि राधाकृष्ण मंदिर, तट पायी पडले. जय राधाकृष्ण, जय गाय माता. प्रेम से बोलो असं. बोला सप्तशृंगी माता की. तरी मित्रमंडळी, अजून पुढं वनाव का गुरुदत्तना मंदिर लागीन. जय गुरुदत्त. तर यायस ना नवस प्रत्येक पायरीला कापूरवडी टाकाना. तरी डायरेक्ट वर वनाव का आठ गणपती बाप्पाना मंदिर लागीन मित्रमंडळी. आणि आता पोशी घ्याव डायरेक्ट माताना गडवर. आम्ही पोची घ्याव आता माताना मंदिरमा. जय माता दी. बोला सप्तशृंगी माता की जय. आणि अठ मंकीत या देखा माकड आणि माकडना एकदम नाजूक पिल्लू. हो देखा, खाई रायना बिस्किट, कितला नाजूक है, एकदम भारी. जय सप्तशृंगी माता की जय. एकदम भारी दर्शन होईना मित्रमंडळी. तरी मित्रमंडळी, मस्त दर्शन होई आमना आणि पब्लिक भरपूर अजून देखा लाट देखा लाईनमा लागेल. आणि आता आमना दर्शन होई ग्या, आता आम्ही चालनाव खाल. जय माता दी. तरी मित्रमंडळी, गड उतरताना कालभैरव मंदिर लागीन. हो देखा कालभैरव मंदिर. जय कालभैरव, जय माता दी. तरी मित्रमंडळी, आमना एकदम सुपर दर्शन होई ग्या, गर्दी बी जास्त नाही होती, एकदम मनमोकळा दर्शन होई ग्या. तरी आता आम्ही तलावकडे जाऊस. तर देखा वरनी अवश्य दिस गाव आणि मग तलाव अवठ समोर, अव समोर तलाव अठ जाऊस. तरी मित्रमंडळी, या समोर लॉजिंग या डायरेक्ट या 5000 रुपये भाडा आठ डायरेक्ट. आणि समोरच रोपवे, हो रोपवेना इलाका ना. आता खाली उतरी वनाव आणि हो दादा देखा, अठ रोजी काम करायनात बराच माणसात डायरेक्ट वर दिवसभर रेती चढवाना.
तर आता आम्ही पायतीले याव दक्षू तर पहिलं उतरी पण आहे. आणि आता पुरा भारी भारी फोटो होत मस्त. तरी मित्रमंडळी, मै हातमा घालायला आहे रुद्राक्ष लिदाव मस्त आहे दुकानवर नाही आणि एकदम भारी फोटो वगैरे होतात. हे देखा. तर चला आता कोन खायले ज दर दक्षू तू ना दर है मस्त कोन बिन खायले थंडा थंडा. आणि आम्ही कोन खाय राहिना नाही, लगेच लशी बदलायली ती. कोन होत आता आम्हाला फसाड दिदी आहे. आणि बोकड लिसनी नवस येस ना. तरी मित्रमंडळी, आम्ही आता जेवण करायला ना भक्त निवासमा. तर एठ कुपन कार्यालय इकडं, इकडं कुपन काढा ना. तर 60-60 रुपयाना दोन कुपन काढी देतात. VIP जेवण, साधा जेवणवाला आणि तिकडं VIP जेवणवाला पुढं. इकडं VIP जेवण करू मस्तपैकी एठ वाढता. तरी मित्रमंडळी, आता आम्ही जेवण बिवण वाढी राहिनाव आणि आता जेवणला बस. तरी मित्रमंडळी, जेवण वरण, मटणी उसळ, दही, लोणचं, चटणी, गाजर, शिरा, भाजी, पापड, चपाती आणि भात, अशा प्रकारे इथला प्रकारना जेवण आहे. तरी आता आम्ही जेवणला बसले ना, तर चला तुम्ही बी जेवायला. तरी मित्रमंडळी, आता आमना जेवण बिवण होई गया. आता आम्ही जायचं कडा देखाला, सतीना कडा. तरी मित्रमंडळी, आता आम्ही वनाव देवीना तलाव प. तरी मित्रमंडळी, देखा देवीना तलाव. अठ बठा भक्तगण आंघोळला येता आणि अठले मग गडवर जाता. आणि देखा समोर देवीना गड. आम्ही दर्शन करीसनी घ्याव गडवरनी. आणि एठ देखा तलावनी शेजारी कितला मोठा बदा धवळा बरफ. तरी मित्रमंडळी, आता आम्ही वनाव सीत कडाप, सतीना कडाप. तर चला मस्त काकडी खायलेव थंडगार. तर मित्रमंडळी, मस्त गार गार काकडी खायला नाव. चार खांडा पडला, पण तिन्ही दोन लिली दात आणि आम्हाला एक एक दिदात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
तर मित्रमंडळी, देखा खूप उंच जायला आहे दिदी. माणूस सुद्धा हात पुरं नाही, म्हणजे 10 एक फुटनी जायला आहे दिलं डायरेक्ट. पहिले डायरेक्ट एवढा कंबर बरोबरच होती अठणी, पण आता खूप उंच जायला आहे दिदी. पोऱ्या बिऱ्या अंग टाकी देतात तेन करता. मित्रमंडळी, अठ एक सतीनी गाडा कुदाडेल, तिना नवस होता. तर या देखा, या अठ दोन गाडाना चाका देखाडेल, म्हणजे अठली कडा मग कुदाडेल अशा नवस होता ती सतीना. तरी मित्रमंडळी, सप्तशृंगी माताना बी दर्शन वय ग्या आणि गडबीड बठा फिरी वनाव आणि आता आम्ही तर मित्रमंडळी, आम्ही गडवर फिरीवन आहो आणि संध्याकाळना 6 वाजनात. तर कशा वाटणार तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.